रोटी बँक संस्थेने काही दिवसांपूर्वी जनतेला आवाहन केले होते की वाढदिवस हा अनाठाई खर्च न करता समाज कल्याणासाठी उपयोगात आणावा. अन्नदान केल्यास पुण्य लाभते आणि गरजूंचे आशीर्वादही मिळतात, असे संस्थेचे मत आहे. वाढदिवसानिमित्त संस्थेकडून वाढदिवस साजरा करणाऱ्या व्यक्तीचा सत्कारही करण्यात येतो. या उपक्रमात अर्शद खलिफा यांना रोटी बँक संस्थेचे पदाधिकारी यांनी पुष्पगुच्छ आणि मिठाई देत सत्कार केला. त्यानंतर त्यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात परिसरातील गरजूंना जेवण वाटप करण्यात आले. संस्थेला नुकतेच ऐंशी जे आणि बारा ए क्रमांक प्राप्त झाले असून त्यामुळे अधिक पारदर्शक आणि सुस्थितीत काम करण्यास संधी मिळाली आहे. या कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष जमीर भाऊ पठाण, सोमनाथ उपासे, जुबेर सय्यद, समीर पठाण, सत्तार शेख, भारतीय अमन ग्रुपचे आसिफ बागवान खलिफा, सईद बारी, उमेद बागवान, कासिम बागवान, बासित खलिफा, अफाक शेख, दानिश खलिफा तसेच रोटी बँकेचे सर्व पदाधिकारी, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशा उपक्रमांमुळे समाजात सकारात्मक संदेश जात असल्याचे मत सर्वांनी व्यक्त केले.
स्टार्ट भाई.
शासकीय रुग्णालय जिल्हा सोलापूर येथे रुग्णांच्या नातेवाईकांना दररोज एक वेळचं जेवण, अ, रुग्णांच्या नातेवाईकांना दररोज एक वेळ संध्याकाळचं जेवण मोफत देण्यात येतो. मागील आठ वर्षापासून हे कार्य चालू आहे. फक्त गरजू लोकांचा आशीर्वाद घेण्यासाठी हे काम सातत्याने न चुकता चालू आहे. तर अ, यांचा या संस्थेचा एक नवीन उपक्रम चालू करण्यात आला होता की त्यामध्ये आपण आपला वाढदिवस साजरा करू शकतो, जेणेकरून जे या समाजामध्ये बाहेर जे वा वाढदिवस साजरा होतो त्यामध्ये वायफट खर्च करण्यात येतो. ते वायफट खर्च न करता आपण या गरजू लोकांसोबत अन्नदान करून रोटी बँक संस्थेतर्फे सोबत आपण त्या वाढदिवस साजरा करू शकतो. तर या आव्हानाला आ- आमचे लहान भाऊ व मार्केट यार्डचे सुप्रसिद्ध व्यापारी हर्षदभाई खलिफा यांनी सकारात्मक प्रतिसाद दिले आणि आपला आज वाढदिवस वायफट खर्च न करता या गरजू लोकांसोबत सादर केले. यांचा मी आभार मानतो आणि आणि यांना शुभेच्छा देतो की यांच्या हाताने असंच समाजामध्ये चांगले काम व्हावं आणि जनतेला आव्हान करतो की आपण या रोटी बँकेला मजबूत करावं. आणि यांचा उद्देश आहे की संध्याकाळचं जे जेवण चालू आहे असंच दुपारचं सकाळचं पण जेवण द्यावं यांची इच्छा आहे. तर आपल्या सपोर्टची त्यांना गरज आहे. तर एवढं सांगून मी आपले शब्द संपवतो.